नमस्कार, दापोली किनारामध्ये आपलं सस्नेह स्वागत आहे. आज आपण डेझर्ट बनवणार आहोत. एक गोडाचा पदार्थ आपण आज बनवणार आहोत. त्यासाठी हे पाच स्लाइस bread घेतले आहेत, मिक्स ड्रायफ्रूट आहे, पाच चमचे साखर घेतली आहे. गोड आपल्या आवडीनुसार कमी जास्त घ्यायचं. हे अडीच ग्लास दूध लागणार आहे आपल्याला आणि हे दोन चमचे व्हॅनिला कस्टर्ड पावडर घेतली आहे आणि आपल्याला तूप लागणार आहे चमचाभर आणि तेल लागणार आहे. तर आपण बनवायला सुरुवात करूया. हे बघा, ब्रेडचे ना हे असे तुकडे करून घ्यायचेत आपल्याला चौकोनी. हे बघा, हे असे ब्रेडचे तुकडे केलेत ना आपण चौकोनी, हे आपल्याला मस्त गोल्डन ब्राऊन रंगापर्यंत तळून घ्यायचे आहेत. तेल घेतले भांड्यात, आपण हे एक चमचा तूप मिक्स करणार आहोत. आता त्याच्यामध्ये ना आपण हे ब्रेड स्लाइस केलेत ना आपण तुकडे ब्रेडचे, ते तळून घेऊया. हे बघा, असे दोन्ही बाजूने छान असे सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. काढून घेऊया. खूपच छान होतो हा गोडाचा पदार्थ, मुलांना खूपच आवडेल. आपण हे ब्रेडचे तुकडे केले होते ते गोल्डन ब्राऊन रंगावर बघा छान असे तळून घेतले. आपण या भांड्यामध्ये हे दोन ग्लास दूध घेऊया. हे बॉईल करायला ठेवूया. दूध गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये आपण साखर घालूया. मी पाच चमचे साखर घेतली आहे. आपल्या आवडीनुसार कमी जास्त साखर आपण घ्यायची. पाच अशी विरघळून घ्यायची या दुधामध्ये. दोन चमचे आपण कस्टर्ड पावडर घेतली आहे व्हॅनिला फ्लेवरची. त्यामध्ये ना हे अर्धा ग्लास दूध घेतले ना ते मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये गोठळ्या नाही राहिल्या पाहिजेत.
दूध छान गरम झालं आहे. ह्याच्यामध्ये साखर ना चांगली विरघळली आणि छान उकळी आली. मिनटं छान असं उकळून घेतलं आहे. आता यामध्ये आपण हे कस्टर्ड मिक्स करून ठेवलं ना दुधामध्ये, ते असं मिक्स करूया आणि यामध्ये घालूया. आणि हे थोडं थोडं असं ह्या दुधामध्ये ढवळत राहायचं दूध. कस्टर्ड पावडर आपण घालतो ना यामध्ये, तेव्हा असं चांगलं असं ढवळत ढवळत राहायचं. कस्टर्ड तयार झाले आपलं, हे बघा. दोन मिनटं हे ढवळत राहूया. कस्टर्ड छान बनवून तयार आहे. आता गॅस बंद करूया. कस्टर्ड पूर्णपणे तयार झालेला आहे. ब्रेड पण तयार आहेत आपले मस्तपैकी आणि कस्टर्ड पण तयार आहे. वर हे बघा, हे असं ना मस्त ब्रेडवर आपल्या हे कस्टर्ड घालायचं आणि छान असं ब्रेड कस्टर्ड डेझर्ट तयार आहे. यावर आपण हे असे मिक्स ड्रायफ्रूट आहेत आपल्याकडे, ते छान असे घालायचे. आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट आपण घ्यायचे आणि ते मस्तपैकी असे यावर घालायचे की आपलं डेझर्ट खूप छान असं तयार आहे. खूप छान दिसते आणि खूप छान चवीला झाले. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अशा साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी आपला Dapolikinara हा चॅनल सबस्क्राईब जरूर करा. Thank you.